हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी निशा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचे आपल्या marathi jivan ह्या चॅनलवर. सर्वप्रथम सगळ्या माझ्या गोड ताईंना श्री स्वामी समर्थ. तर आता आहे सकाळचा टायमिंग आणि नाश्ता करते मी, नाश्त्याची तयारी करते. तर आज अहोंना सुट्टी आहे म्हणून मग नाश्ता वगैरे करावाच लागेल, कारण मग त्यांना नाश्ता वगैरे लागतो. तर रात्री काय झालं, भात म्हणजे पाहुणे आलेले होते, तर भात जास्त टाकला गेला. जास्त नाही, बरोबरच टाकलेला होता पाहुण्यांच्या म्हणजे याच्यानुसार, पण मग त्यांनी खाल्लाच नाही कोणी, मग भात तसंच पडला. मग मस्त असा सुका सुका भात होता, जास्त असं पाणी असं गचगच नव्हता. मग म्हटलं चला फ्राय करून टाकते. आणि फोडणीचा भात पण खूप छान असा लागतो, आपण केला तसा आहे. मला असं लाल मिरची टाकून नाही आवडत, म्हणून मग मी हिरवी मिरची कट करून करते. तर खूप छान असं म्हणजे एवढं मला तर खूप आवडतो हा फोडणीचा भात. मला असं म्हणजे नुसतं फोडणीचा भात करापुरतं जरी मी भात टाकला ना तरी मला असं म्हणजे तरी आवडतो की मी करू शकते तसं नुसतं भात टाकून परत फोडणीचा भात करेल मग खाईल असं, एवढं मला भात आवडतो फोडणीचा. म्हणून मी थोडा पण भात असला ना तर मी वाया नाही जाऊ देत, सकाळी थोडा का होईना फ्राय करून घेते, कोणी पण खाऊन घेतं म्हणजे, नाहीतर मी खाऊन घेते असं. भात वगैरे काही नाही मग फेकत, म्हणजे फेकत नाही, खाऊनच घेतो. आणि खूप छान लागतं. त्याच्यात मी टोमॅटो, कढीपत्ता, थोडे शेंगदाणे, जसं आपण हे करतो ना पोहे करतो ना, पोहेला जे मटेरियल आपण घालतो तेच मटेरियल मी फोडणीच्या भाताला घालते. तर खूप छान असा लागतो, म्हणजे पोहेसारखाच खूप असा टेस्टी होऊन जातो. तर तुम्ही पण करून बघा. हिरवी मिरचीत कोणी कोणी लाल मिरची टाकून करतं, मिरची पावडर टाकून करतं, तर असं करून बघा, खूप छान लागतो. तर त्याच्यानंतर ना आहे ना मी लगेच देवपूजा करायला घेतली. म्हटलं देवपूजा करून घेते. देवपूजा करायच्या आधी आहे ना मी नाश्ता वगैरे करून घेतला होता, कारण कसं मग आपलं देवपूजा निवांत करता येते, मग नाश्ता वगैरे होऊन जातो त्यांचा. मामान त्यांना नाश्ता वगैरे देऊन दिला आणि मग मी म्हणलं चला देवपूजा करून घेते. देवपूजा झाल्यानंतर ना इथं पाणी आलेलं होतं लगेच, म्हणलं चला लगेच पाणी भरून घेते. इथं हांडे वगैरे घासून घेत आहे आणि आज थोडं जास्त पाणी भरायचं होतं, ते पंचपात्रे वगैरे दोन तीन भरायच्या होत्या, कारण कसं ते पाणी सोडणारे काका बोलले की पाणी जास्त तुम्ही भरून घ्या, कारण कसं सांगता नाही येणार म्हणे पाणी येतं नाही येत, कुठंतरी काहीतरी म्हणजे हा नदीला काय पाणी कमी झालं आहे का काय असं काहीतरी होतं. पण ते बोलले की पाणी जास्त भरून घ्या, येतं का नाही पाणी चार पाच दिवस. म्हणून म्हटलं चला सगळे हांडे वगैरे घासून घेतले. परत माठ वगैरे पण भरून घेते आणि परत त्या पंचपात्र आहे दोन तीन त्या पण भरून घेते. मग कारण कसं पाणी जर नाही आलं ना मग खूप पाण्याची पंचायत होऊन जाते. मग जार आणावा लागतो आणि जार आणायला पण मग हे हे एकटे मग त्यांना मागं धरायला कोणीतरी पाहिजे जार, मग परत असं हे होऊन जातं. मग त्याच्यापेक्षा मग आपलं आपलं स्टोअर करून ठेवलेलं बरं असतं. पाणी वगैरे भरून घेतलं आणि जे तांब्याचं आहे ना ते फिल्टर आहे, असं वाटतंय आता ते फिल्टर भरून ठेवत जावं असं, पण मग बघल आता काढलवर ते पोटमाळ्यावर ठेवले ते फिल्टर तांब्याचं भरून ठेवेल मी नंतर, पण आता नाही, थोड्या दिवसात तो काढणार आहे मी. ते बाळासाठी पाणी चांगलं राहतं तांब्याच्या ह्याच्यातलं. तर पाणी वगैरे भरून घेतलं, जे कामं होती माझी ती करून घेतली. आणि जे इथं आहे ना बरण्या वगैरे ठेवल्या मी वाट्या वगैरे, तर त्याच्यात खूप धू अशी धूळ झालेली होती. आणि बघू शकतो तुम्ही म्हणजे असं वरचं आमचं घर वरती येतं ना तर खूप अशी मोकळी हवा येते. आणि आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहे म्हणून एवढं वारं एवढं वारं आणि त्या वाऱ्याने एवढी घरात धूळ येते. दिवसभर असा थोडा दरवाजा उघडा राहिला की लगेच संध्याकाळी फरशीवर अशी पूर्ण ब काळी बारीक अशी धूळ जमा होऊन जाते. आणि त्याच्यात मग हे वाट्या वगैरे पण एवढ्या खराब होऊन जातात ना, म्हणजे महिन्यातून पंधरा दिवसातून आठ दिवसातून हे साफ करावंच लागतं सगळं. आणि हे फरशी वगैरे आहे म्हणून हे टाईल कसं मी किचन धुताना हे दोन तीन टाईल असतात त्या मी साफ करत असते, पण जे वरती आहे ना पूर्ण भिंतीला टाईल लावलेले आहे म्हणून त्या पूर्ण खराब झालेल्या असतात. चिकट आपलं काही पण आपण फ्राय करतो किंवा फोडणी देतो ना त्याचं जे हे तेलकट वगैरे ते सगळं धूर तिथं जाऊन बसतो, मग ते पूर्ण चिकट होऊन जातात भिंत पण. आणि त्या वाट्या वगैरे आपण ठेवतो ना तिथं मी शेल्फ केलेलं आहे तिथं ठेवते, तर ते पण पूर्ण खराब होऊन जातं. मग मी असं साफ करत असते वेळात वेळ काढून, म्हणजे वेळ तर आपण काढला तसं भेटतो वेळ. आपण म्हणलं की जाऊ दे बाबा उद्या करल, आज करल, उद्या करल, तर वेळ भेटतच नाही, आपल्याला वेळ काढावा लागतो. एक काम आपलं रोजचं पटकन करायचं म्हणजे आज म्हणजे काहीतरी करायचं आहे ना तर थोड्या वेळ थोडं लवकर उठायचं किंवा काही कामं थोडे लवकर करायची किंवा काही कामं आपण म्हणजे केली नाही तरी चालेल किंवा आपण उद्या करू शकतो ती कामं नाही करायची, मग ही करून घ्यायची, असं असतं माझं. म्हणजे प्रत्येकच ताईंचं असं असतं बरं का मॅनेजमेंट कामाचं. <laughs> तर इथं मी सकाळची माझी जे कामं होती ना ती सगळी करून घेतलेली. मग म्हटलं चला वेळ आहे तर हे पण करून घेते मस्त. मग साफ किचनमध्ये ते शेल्फ पण मस्त व्यवस्थित छान स्वच्छ दिसलं का मग ते पण मस्त दिसतं. तर इथं मी काय केलं आहे, वाट्या आहे ना पहिलं काढून घेतल्या आणि घासून ठेवून दिल्या. म्हणजे जोपर्यंत मी हे घासते ना तोपर्यंत मग कसं वाट्यांमधलं पाणी वगैरे नितरून जाईल. तर ऊन काय नाही आहे, ऊन म्हणजे कसं बाहेर जावं लागतं ऊन दाखवायला, म्हणून मग वाट्या कशा मी परातीत असं ठेवून दिल्या आणि बाहेर जिन्यावर ठेवून दिल्या. जो मधला जिना आहे ना वरती जायचा त्याच्यावर ठेवून दिल्या अशा उलट्या. मग ते पाणी सगळं आता नितरून जाईल. तर हे मी काच आहे ना ते घासून घेत आहे, ते खूप व्यवस्थित घासावे लागतं, कारण कसं एकदा आहे ना दिवाळीच्या वेळेस मी ही का म्हणजे तिथं मध्ये पण एक काच होती बरं का, तर तेव्हा मी अशीच काच घासत होती आणि ते जे नटबोल्ट आहे ना त्याचं काय म्हणतात काय माहीत त्याला, ते सैल झालं आणि ती काच डायरेक्टली फुटली. म्हणजे मी घासत होते ना तर हात लागून डायरेक्ट फुटली ती आणि माझ्या हाताला पूर्ण असं लागलं होतं. तर हे काचेचं पण थोडं व्यवस्थितच करून घ्यायचं असतं, कारण कसं मग ते फुटण्याचं असं हे असतं, धोका असतो, म्हणून मग हाताला वगैरे लागू शकतं. माझ्या हाताला लागलेलं आहे म्हणून सांगते मी. आणि आता मी खूप असं व्यवस्थित जपूनच करत असते, माझा खूप म्हणजे असं जीव घाबरतो. आणि इथं मग पॅन्ट ओली होऊन जाते, मला बाळाला घ्यावं लागतं परत परत, म्हणून म्हटलं मग मी वरती करून घेतलेली आहे पॅन्ट, कारण खूप ओली होऊन जाते. जे आपण पाणी वरती टाकतो ना आता ते टाईलवरती भिंतपर्यंत आहे, मग हात पुरत नाही, वरती टाकावं लागतं. तर ते टाकलं का मग खाली उडतं ते, मग पॅन्ट वगैरे पण पूर्ण अशी ओली होऊन जाते. मग परत परत कपडे बदलायला पण परवडत नाही आणि बाळाला घ्यावं लागतं, म्हणून मग म्हटलं चला वरतीच वाळून घेते पॅन्ट आता. तर पॅन्ट वगैरे सॉरी <laughs> हे धुवून वगैरे घेतलेले आहे, टाईल्स वगैरे सगळे वरून पण मी धुवून घेतलेले आहे. वर ते हात नाही पुरत म्हणून मग पुसत वगैरे काही नाही कपड्याने, म्हणजे पुसायची गरज येत नाही. ते पाणी जे आहे सगळं खाली उगळून येतं आणि जे वायफर आहे ते छोटं त्याच्याने आपण वरती थोडं हात करून घेतलं की मग बरोबर होऊन जातं ते सगळं. तर याच्यानंतर ना काय करणार आहे मी, जे किचन वगैरे होतं ना ते पण सगळं पुसून घेत आहे. आणि तोपर्यंत आहे ना मग जेवण बाकी होतात, मग जेवण मी करून घेणार आहे आता. आम्ही दोघं तिघं जेवणाचे बाकी आहोत, तर आम्ही जेवण करून घेतो. मामा त्यांना आजी त्यांना सगळ्यांना जेवायला देते, मी पण जेवते. मग त्याच्यानंतर ना हे करते, मग तोपर्यंत आपलं हे सगळं पण वाळल मस्त पाणी आणि वाट्या पण मस्त सुकून जातील, दोघं कामं होऊन जातील असं. मग आता जेवण वगैरे झाल्यानंतर ना इथं ज्या वाट्या होत्या त्यांचं पाणी सगळं परातीत खाली उगळून आलेलं होतं, बघू शकता तुम्ही. तर मी त्या सगळ्या मस्त सुती कपड्याने आहे ना ते सगळ्या कोरड्या करून घेतल्या आणि मस्त आता लावून घेणार आहे. काही काचेच्या आहे, काही स्टीलच्या आहे, मोठ्या मोठ्या. हे कधी सणवाराला काही रसई वगैरे केलं तर तेव्हा आम्ही काढत असतो खायला, कारण त्याच्या आधी मग काही म्हणजे असं हे नाही घेत, वापरायला काढत नाही आम्ही त्या वाट्या. कधी गरज पडत नाही, छोट्या वाट्यांमध्ये होऊन जातं. फक्त सण वगैरे असला का मग तेव्हा रसई भात खायला त्या वाट्या घेत असतो आम्ही. तर परत एकदा आता मी जे आहे ना कोरडा कपडा घेतलेला आहे आणि कोरड्या कपड्याने सगळं पुसून घेत आहे. जे आपलं काच आहेत त्या पूर्ण पुसून घेत आहे. जर पुसल्या नाही ना मग असं डाग डाग दिसतात त्याच्यावर, म्हणून मग सगळं व्यवस्थित पुसून घेत आहे. ह्या काचेच्या वाट्या आहेत ना हे खूप असं जपून ठेवावं लागतात, कारण कसं थोडंसं पण हातामधून सटकले का लगेच खाली फुटले आणि फुटण्यापेक्षा जे ते काचं काचं इकडं तिकडं होतात ना त्याचा खूप राडा होऊन जातो आणि हाताला पायाला लागण्याचं पण हे असतं, म्हणून मग सगळं जपूनच करावं लागतं. किचनवर चढून मग करत असते.
कसं व्यवस्थित करता आलं पाहिजे म्हणून किचनवर चढून जाते. मग त्याच्यानंतर ना मी ठेवत असते. इथं ज्या वाट्या आहेत ना त्या वेगळ्या वेगळ्या आहेत, म्हणजे एकच सेट नाही आहे, दोन सेट आहे वाट्यांचे. मग ते एक सेट ह्या बाजूला आणि एक सेट ह्या बाजूला लावून देते पूर्णपणे. आणि खाली जे आहे ना स्टीलच्या वाट्या ठेवणार आहे, खाली स्टीलच्या वाट्या आणि बाजूला आहे ना ते तीन छोटे डबे आहेत ना ते पण इथंच ठेवले आहे मी. आणि त्याच्यात ते बाळाचं आहे सामान ते ठेवलं आहे, ते मी इथंच ठेवून देणार आहे. आणि परत बॉटल्स मनी प्लांटच्या जिथे ना तिथंच ठेवून देणार आहे. तर हे आजची माझी थोडीशी साफसफाई होती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज त्यांना सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब करून जी घंटी आहे ना त्याच्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला येत जातील. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगत जावा. तर चला मग ही अशी होती माझी मस्त साफसफाई, तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. तर चला मग भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.